सर्व स्कॉलरशिप व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणारा घटक आकृत्या मोजणे. काही काही वेळेला अतिशय अशा किचकट आकृत्या येतात, त्यामध्ये त्रिकोण मोजा, चौकोन मोजा असं सांगितलेलं असतं. आज आपण इथं त्रिकोण मोजण्याचे दोन आकृत्या मी घेतलेल्या आहेत. इथं बघा, इथं जे त्रिकोण आहे त्यामध्ये पहिल्या आपण जो व्हिडिओ बनवलाय त्या त्रिकोण मोजण्याच्या ट्रिक्सनुसार एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार म्हणजे हे असे त्रिकोण आणि हे परत उभे त्रिकोण, म्हणजे इथं मी घेतलेले आहे बघा हे एक दोन तीन चार यांची बेरीज बरोबर दहा. आणि पुन्हा जे हे त्रिकोण आहेत म्हणजे हा एक, पुन्हा हा दोन आणि हा तीन, म्हणजे एक दोन तीन ह्यांची बेरीज एक अधिक दोन अधिक तीन असं बरोबर सहा. आणि मग ह्या दोन्हींची बेरीज म्हणजे उभ्या आणि आडव्या दहा अधिक सहा बरोबर सोळा त्रिकोण. आता ही दुसरी आकृती बघा, यामध्ये त्रिकोणामध्ये उभ्या पण लाईन दिलेल्या आहेत आणि आडव्या पण दिलेल्या आहेत. आता उभ्यामध्ये बघा एक दोन तीन चार भाग आहेत, म्हणजेच एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार. पण जे आडवे भाग आहेत ते तीन आहेत एकूण टोटल, एक दोन तीन. म्हणून काय करायचं आहे, आधी यांची बेरीज करायची बरोबर दहा आणि पुन्हा तीन आडवे स्तंभ म्हणून दहा गुणिले तीन स्तंभ बरोबर तीस त्रिकोण.